नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका मिनी ब्लॉगमध्ये. आणि आम्ही गावी असल्यामुळं देवीला जायचं होतं, गावातल्या गाव देवीला. आणि ते सह्याद्री, रायांश आणि आमचा छोटासा कान्हा ह्यांना घेऊन मी चालले होते देवीच्या दर्शनासाठी. आणि आम्हाला उशीर तर नव्हता झाला, पण गावाकडचं कसं 10-11च्या दरम्यान शेताला जातात ना कामाला, त्यामुळे ज्या ज्या देवीचं पूजा वगैरे करतात त्या चालल्या होत्या नेमकं शेताला. पण तेवढ्यात आम्ही गेलो आणि मग त्यांनी लॉक वगैरे काढून आम्ही छानपैकी दर्शन घेतलं आणि त्यांनी लॉक लावून त्या परत गेल्या, कारण त्यांचा टाईम झाला होता, त्यामुळे ते गेले. आणि इकडे बघू शकता सह्याद्री आणि रायांश किती मस्ती करतात. आणि ह्या गावदेवीला आम्ही दर आखाडीच्या सणाला जात असतो, म्हणजे आखाडीला आमचा कार्यक्रम असतो तिथे. इथे दर्शन घेत होते, फेऱ्या मारत होते मंदिराला. रायांश आणि सह्याद्री असं उलटं येत होते, त्यांना सांगत होते की मी असं माझ्या मागे या, तरी पण मुलं काय ऐकत नाहीत, त्यांना जसं पळायचं असं ते पळतात. नंतर छान दर्शन घेतलं मंदिराला, एक प्रदक्षिणा घातली आणि पाया पडून घरी आलो. तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.